व्हायरल झाल्यानंतर मुंबई इंडियन्स कडून हा व्हिडिओ त्यांच्या अकाउंटवरून काढण्यात आला. मात्र काही वेळेनंतर हा व्हिडिओ त्यांनी पुन्हा पोस्ट केला. मात्र या व्हिडिओमध्ये जहीर खान आणि रोहित शर्मा यांच्यातील चर्चांमुळे उलट सुलट चर्चा आता होताना दिसतात. या व्हिडिओमध्ये रोहित आणि जहीर खान यांची ही चर्चा नेमकी कशाबद्दल आहे? आज मुंबई इंडियन्स आणि लखनऊ सूपर जायंट्स यांच्यामधील लढत पार पडणार आहे. लखनौच्या इकाना स्टेडियमवर हा सामना होतोय. मात्र त्याआधीच मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार रोहित शर्मा अडचणीत सापडल्याचं दिसून आलंय. रोहित शर्माचा लखनौ संघाचे मेंटोर जहीर खान यांच्यासोबत व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओ नंतर मुंबई संघामध्ये सर्व काही ऑलबेल नसल्याच्या चर्चा आहेत. महत्वाचं म्हणजे जहीर खान आधी मुंबई इंडियन्स संघाचे प्रशिक्षक होते. रोहित आणि जहीर खान यांच्यातील या चर्चेमुळे मुंबईच्या चाहत्यांची देखील चिंता वाढलेली आहे. रोहित शर्मा आणि जहीर खान यांच्या चर्चेच्या व्हिडिओ नंतर सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर ही चर्चा सुरू झाली. या व्हायरल व्हिडिओमध्ये रोहित जहीर खान सोबत चर्चा करताना दिसतोय. यात रोहित जहीर खानला उद्देशून मला जेव्हा जे करायचं होतं मी ते बरोबर केलं, आता मला काहीही करायची गरज नाही असं म्हणताना दिसतोय. रोहित जहीर खान सोबत बोलत असताना याच वेळी लखनौ संघाचा कर्णधार ऋषभ पंत येऊन रोहितला गमतीमध्ये पाठीमागून मिठी मारताना दिसतोय. रोहित शर्मा आणि जहीर खान यांच्या चर्चेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाला. यानंतर या व्हिडिओवर प्रतिक्रियांचा पाऊस पडायला सुरुवात झाली. सोशल मीडियावर उमटणाऱ्या प्रतिक्रियांनुसार व्हायरल झाल्यानंतर मुंबई इंडियन्स कडून हा व्हिडिओ त्यांच्या अकाउंटवरून काढण्यात आला. मात्र काही वेळेनंतर हा व्हिडिओ त्यांनी पुन्हा पोस्ट केला. मात्र या व्हिडिओमध्ये जहीर खान आणि रोहित शर्मा यांच्यातील चर्चांमुळे उलट सुलट चर्चा आता होताना दिसतात. या व्हिडिओमध्ये रोहित आणि जहीर खान यांची ही चर्चा नेमकी कशाबद्दल आहे याबाबत आता कुठलीही माहिती नाहीये. त्यामुळे याविषयी कोणतंही ठोस मत व्यक्त करणं हे योग्य ठरणार नाही. IPLच्या यंदाच्या सीझनमध्ये रोहित शर्माचं आतापर्यंत एकाही सामन्यामध्ये चांगलं प्रदर्शन राहिलेलं नाहीये. गेल्या वर्षी रोहित शर्माकडून मुंबई संघाचं कर्णधारपद काढून ते हार्दिक पांड्याला देण्यात आलं होतं. यामुळे रोहित कमालीचा नाराज झाल्याच्या चर्चा होत्या. यामुळे रोहित यांना मुंबईच्या संघापासून फारकत घेत आपली वेगळी वाट निवडेल अशाही चर्चा सुरू होत्या. मात्र रोहित शर्मा यंदाही मुंबई सोबतच असल्याने त्या निराधार चर्चांना पूर्णविराम आता मिळालेला आहे. रोहित गेल्या 15 वर्षांपासून मुंबई संघासोबत जोडला गेलाय. बरं, एखादा व्हिडिओ व्हायरल झाल्याने अडचणीमध्ये येण्याची रोहित शर्माची ही काही पहिलीच वेळ नाहीये. या आधी सुद्धा रोहित शर्मा व्हायरल व्हिडिओजमुळे चर्चेचा विषय ठरला होता. गेल्या वर्षी मुंबई संघाच्या कर्णधार पदाची धुरा रोहित शर्माकडून काढून हार्दिक पांड्याकडे सोपवण्यात आली होती. यावेळी रोहित शर्माचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. गेल्या वर्षी IPLच्या हंगामामध्ये कोलकाता संघाच्या सहाय्यक प्रशिक्षक अभिषेक नायर यांच्यासोबत चर्चा करतानाचा रोहित शर्माचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.